श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मागच्या जन्मीचं वाईट फळ जर या जन्मी मिळत असेल तर त्यावर उपाय काय? तर आजचा हा व्हिडिओ थोड्याशा वेगळ्या विषयाचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच उपयोगी पडेल. त्यामुळे हा व्हिडिओ, ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. अनेक लोकांच्या मनात हा विचार येतो की मागील जन्माच्या कर्माचे फळ या जन्मी भोगावे लागते. या कल्पनेबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. यावर कोणताही ठोस वैज्ञानिक पुरावा नसला तरी अनेक आध्यात्मिक आणि दार्शनिक परंपरांमध्ये याचा उल्लेख आढळतो. त्यामुळे या विषयावर विचार करताना आपण तर्कशुद्ध दृष्टिकोन ठेवूया आणि उपलब्ध ज्ञानाच्या आधारे काही शक्यता आणि उपायांवर चर्चा करूया. पण त्या अगोदर तुम्ही स्वामी भक्त आहात, दत्तगुरूंना मानत असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ तसेच श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आणि गुरुदेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, कर्म आणि त्याचे परिणाम हा एक व्यापक दृष्टिकोन आहे. फक्त मागील जन्मच नव्हे तर या जन्मातील आपले कर्म आणि विचार यांचाही आपल्या जीवनावर आणि भविष्यावर परिणाम होतो, हे आपण नाकारू शकत नाही. चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळते आणि वाईट कर्माचे वाईट फळ मिळते, हा एक नैसर्गिक नियम आहे. याला आपण कर्माचा सिद्धांत म्हणू शकतो. हा सिद्धांत केवळ एका जन्मापुरता मर्यादित नाही, तो आपल्या सवयी, आपला स्वभाव आणि आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवरही परिणाम करतो. उदाहरणार्थ, जर आपण कठोर परिश्रम केले तर आपल्याला यश मिळण्याची शक्यता वाढते. पण जर आपण इतरांशी चांगले वागलो तर लोक आपल्याशी चांगले वागतात. या उलट जर आपण आळशीपणा केला किंवा इतरांना त्रास दिला तर त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मागील जन्माचे कर्म एक गूढ आणि संभाव्य कारण आहे. आता मागील जन्माचे वाईट फळ या कल्पनेकडे वळूया. काही लोकांच्या जीवनात अचानक अडचणी येतात, ज्यांचे कारण त्यांना या जन्मातील कृतींमध्ये सापडत नाही. अशा परिस्थितीत मागील जन्मातील कर्माचे फळ असावे अशी शक्यता काही जण व्यक्त करतात. मात्र हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की याचा कोणताही प्रत्यक्ष पुरावा नाही. ही केवळ एक श्रद्धा किंवा एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असू शकतो. जर आपण या दृष्टिकोनातून विचार केला तर मागील जन्मातील वाईट कर्माचे फळ म्हणजे काय असू शकते? ते शारीरिक त्रास, मानसिक दुःख आर्थिक नुकसान, नातेसंबंधातील अडचणी किंवा जीवनातील इतर कोणत्याही प्रकारची नकारात्मक परिस्थिती असू शकते. यावर उपाय काय? तर सकारात्मकतेचा मार्ग. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जर मागील जन्माच्या वाईट कर्माचे फळ आपल्याला भोगावे लागत असेल तर त्यावर उपाय काय आहे? यावर कोणताही थेट आणि खात्रीलायक उपाय सांगणे कठीण आहे, कारण भूतकाळ बदलणे शक्य नाही. मात्र काही गोष्टी आहेत ज्यांच्या मदतीने आपण वर्तमान सुधारू शकतो आणि भविष्यातील नकारात्मक परिणामांची शक्यता कमी करू शकतो. वर्तमान सुधारा. भूतकाळाबद्दल विचार करून दुःखी होण्याऐवजी वर्तमानावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. आपले आजचे कर्म आणि विचार आपल्या भविष्यावर परिणाम करतात. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, चांगले कर्म करा आणि वाईट विचारांपासून दूर राहा. सहनशीलता आणि स्वीकार. जीवनात येणाऱ्या अडचणींना धैर्याने सामोरे जा. प्रत्येक नकारात्मक परिस्थितीत काहीतरी शिकण्यासारखे असते. परिस्थिती स्वीकारून त्यावर मात करण्याचा प्रयत्न करा. इतरांना दोष देणे सोडून द्या. सकारात्मक दृष्टिकोन. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित करा. आशावादी राहिल्याने आपल्याला संकटांचा सामना करण्याची ऊर्जा मिळते. चांगले कर्म करा. जास्तीत जास्त चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा. इतरांना मदत करा, प्रेमळ वागा आणि आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. ध्यान आणि प्राणायाम. नियमित ध्यान आणि प्राणायाम केल्याने आपले मन शांत राहते आणि तणाव कमी होतो. यामुळे आपल्याला परिस्थिती अधिक चांगल्या प्रकारे हाताळण्यास मदत मिळते. वैचारिक गोंधळ थांबतो. कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या जीवनात असलेल्या चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक विचार कमी होतात. क्षमा करा आणि विसरा. ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिला आहे त्यांना क्षमा करा आणि भूतकाळातील कटू आठवणींना विसरून जाण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपले मन शांत राहते. आध्यात्मिक मार्गदर्शन. जर तुम्हाला खूप त्रास होत असेल तर आध्यात्मिक गुरु किंवा जाणकार व्यक्तींचे मार्गदर्शन घ्या किंवा आमच्यासारख्या आध्यात्मिक चॅनलचे व्हिडिओ रोज पाहत राहा. त्यामुळे तुम्हाला योग्य दृष्टिकोन मिळेल. सेवाभाव. निस्वार्थपणे इतरांची सेवा करणे हे एक मोठे पुण्यकर्म आहे. यामुळे आपल्या नकारात्मक कर्माची तीव्रता कमी होऊ शकते असा विश्वास अनेक जण ठेवतात. प्रार्थना आणि उपासना.
आपल्या श्रद्धेनुसार नियमित प्रार्थना आणि उपासना करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. प्रार्थना व उपासनेने मानसिक बळ मिळते आणि संकटाशी सामना करण्याची शक्ती सुद्धा निर्माण होते. मन शांत राहून सारासार विचार करण्याची, इतर बाजूही समजून घेण्याची, स्वतःची आत्मचिंतन करण्याची आपल्याला ऊर्जा मिळते, सद्बुद्धी मिळते. तर्कशुद्ध विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. आता या विषयावर थोडा तर्कशुद्ध विचार करूया. विज्ञानाच्या दृष्टीने मागील जन्म आणि त्याचे परिणाम सिद्ध करणे शक्य नाही. आपले बालपण, आपली सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती आणि या जन्मातील आपले कर्म हे आपल्या जीवनातील घटनांवर परिणाम करणारे प्रमुख घटक आहेत. अनेकदा आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक गोष्टींचा आणि आपल्या चुकीच्या सवयींचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो, ज्याला आपण मागील जन्माचे फळ मानतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला लहानपणापासून वाईट वातावरणात राहावे लागले तर त्याचे मानसिक आणि भावनिक आरोग्य बिघडू शकते. याला मागील जन्माचे कर्म म्हणणे योग्य नाही. त्याचप्रमाणे जर आपण निष्काळजीपणे जीवन जगलो तर त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. उदाहरणार्थ, धूम्रपान केल्याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो, ज्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. यालाही मागील जन्माचे फळ म्हणणे योग्य नाही. निष्कर्ष असा आहे की वर्तमान सुधारा आणि सकारात्मक राहा. सारांश सांगायचा झाल्यास मागील जन्माच्या वाईट फळाची कल्पना एक गूढ आणि श्रद्धेवर आधारित विषय आहे. यावर कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. मात्र जर आपण या दृष्टिकोनातून विचार केला तरीही त्यावरचा खरा उपाय म्हणजे वर्तमानाला सुधारणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. आपले आजचे चांगले कर्म आणि सकारात्मक विचार आपल्या भविष्याला अधिक चांगले बनवू शकतात. त्यामुळे भूतकाळातील नकारात्मक गोष्टींचा विचार करण्याऐवजी वर्तमान चांगले जीवन जगण्याचा प्रयत्न करा. सहनशीलता, सकारात्मकता, सेवाभाव आणि आध्यात्मिक साधना यासारख्या उपायांनी आपण आपल्या जीवनातील नकारात्मकता कमी करू शकतो आणि अधिक आनंदी आणि समाधानी जीवन जगू शकतो. याशिवाय सतत कर्म करत राहणे, सतत स्वतःला कामामध्ये गुंतवून ठेवणे यामुळे सुद्धा वैचारिक गोंधळ कमी होतो. वाईट विचार मनामध्ये येऊ शकत नाहीत किंवा सतत कामात असल्यामुळे त्याची तीव्रता कमी होते आणि तुमच्या आरोग्यावर, एकूण तुमच्या परिस्थितीमध्ये सुद्धा सकारात्मक बदल झालेला तुम्हाला दिसून येईल.
जास्त विचार करणे सोडून जास्त कर्म करण्यावर, स्वतःचा उद्योग, व्यवसाय किंवा रोजची जी काही कामे आहेत ती वाढवण्यावर भर द्या. तुम्हाला नक्कीच मानसिक शांतता मिळू लागेल. या जगात प्रत्येक व्यक्तीला सुखदुःखाचा अनुभव येतो. अडचणी आणि समस्या जीवनाचा भाग आहेत. महत्त्वाचे हे आहे की आपण त्यांचा सामना कसा करतो आणि त्यातून काय शिकतो. सकारात्मक दृष्टिकोन आणि चांगल्या कर्माच्या माध्यमातून आपण निश्चितपणे एक चांगले जीवन जगू शकतो. मग जरी ते या जन्मातील कर्माचे फळ असो किंवा मागील जन्माच्या कर्माचा प्रभाव. जीवन सुंदर आहे हाच दृष्टिकोन आपले जीवन सुखमय बनवत असते. त्यामुळे जास्त चिंता, काळजी, विचार न करता कर्म चांगले ठेवून, उपासना करून आयुष्य भरभरून जगा. दुसऱ्यांना मदत करा आणि भगवंताचे नामस्मरण करत राहा. जय श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.